नमस्कार, मी दीपक पळसुले. ABP माझाच्या JOB Majha या नोकरीविषयक सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सार्वजनिक त्याचप्रमाणे खाजगी क्षेत्रात जर तुम्ही नोकरीच्या संधी शोधत असाल तर याच संधी विविध ठिकाणी आहेत, कुठे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. सुरुवात करूया जॉब माझाला. CentBank Home Finance लिमिटेडमध्ये दोनशे बारा जागांकरता भरती होते. यातली पहिली पोस्ट आहे असिस्टंट जनरल मॅनेजर. यासाठी शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवी, एकूण जागा आहेत पंधरा, वयाची अट आहे तीस ते पंचेचाळीस वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख पंधरा मे दोन हजार पंचवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे C B H F L dot com. तर यातलीच पुढची पोस्ट आहे सिनियर मॅनेजर. यासाठी शैक्षणिक पात्रता एल एल बी किंवा बी ई झालं असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत अठ्ठेचाळीस, वयाची अट आहे अडतीस ते चाळीस वर्षापर्यंत. ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे पंधरा मे दोन हजार पंचवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे C B H F L dot com. तर यातलीच पुढची पोस्ट आहे ज्युनियर मॅनेजर. यासाठी शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवी, एकूण जागा आहेत चौतीस, वयाची अट आहे एकवीस ते अठ्ठावीस वर्ष. ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे पंधरा मे दोन हजार पंचवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे C B H F L dot com. तर यातलीच शेवटची पोस्ट आहे ऑफिसर. यासाठी शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण आणि एक वर्षाचा अनुभव गरजेचा आहे. एकूण जागा आहेत एकशे अकरा. याकरता वयाची अट आहे अठरा ते तीस वर्ष. ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे पंधरा मे दोन हजार पंचवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे C B H F L dot com. तर या अशा आहेत नोकरीच्या संधी. आज तुर्तास वेळ झाली इथेच थांबायची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी नवीन नोकरीच्या संधी घेऊन. मात्र ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.